ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सैनिक टाकळीत प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापना सोहळा उत्साहात. अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांच्या विधिवत प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर सैनिक टाकळीत श्री रामेश्वर मंदिर व दरबार हॉलमध्ये उल्हासित वातावरणात पुष्पवृष्टी व महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. रामलल्ला प्राण प्रतिष्ठापनेने निमित्त सैनिक टाकळीमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गावातील मंदिराच्या भिंतीवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच कृष्णा नदीकाठी वसलेल्या पुरातन रामेश्वर मंदिरामध्ये पूजा अर्चा, भजन, कीर्तन, आरतीचा कार्यक्रमही पार पडला.
दरम्यान सैनिक कल्याण मंडळाच्या मैदानात भव्य मंडप उभारण्यात आला होता. या ठिकाणी प्रभू श्रीरामांच्या पादुका प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याचबरोबर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. हजारो भाविकांनी याचा लाभ घेतला. नागरिकांनी आपल्या घरावरती गुढी, भगवे झेंडे उभे केले होते, तर अंगणी दारी सडा रांगोळ्या काढल्या होत्या. गावामध्ये दिवाळीसारखा माहोल तयार झाला होता. लहान लेकरांपासून थोरांमोठ्यांपर्यंत सर्वांनी नवीन वस्त्रे परिधान करून आपली उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमापूर्वी रामचरण पादुका पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. जय श्रीरामाच्या घोषणा देत वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीत गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. तसेच सैनिक टाकळीकरांचे आराध्य दैवत श्री रामेश्वर मंदिरात पहाटेपासूनच पूजा अर्चा सुरू होती. भजन कीर्तनाचा कार्यक्रमही सुरू होता. शेवटी हजारो रामभक्तांनी गोड महाप्रसादाचा लाभ घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे राहुल घाडगे यांनी या ठिकाणी भेट देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. रामभक्तांच्या उपस्थितीने वातावरण राममय झाले. महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, सैनिक टाकळी.